नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण या व्हिडिओमध्ये अशी एक माहिती घेणार आहोत की एक नवीन मालाविषयी. आणि हा जे नवीन माल आहे ना, हा प्रत्येक भागात होत नाही. त्यासाठी तुम्हाला जर चॅनलवर नवीन असाल ना, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि लाईक करा आणि कमेंट पण करा. ही शेती जी आहे ना, ही आपण बांधावरसुद्धा करू शकतो. कमसे कम आपण जर एका एकर क्षेत्रावर जर आपण चौरस जर आपण फूट बघितले ना, तर 1000पर्यंत फूट होत आहे. एका एकरामध्ये 1000 फूट होत आहे चौरस जर बघितलं एका एकरामध्ये. आणि आपण ही शेती जर बांधावर केली आणि बांधावर जर केली तर जवळपास आपल्याला 600 ते 400पर्यंत याचं झाडे लागतात. तर बंधूंनो, तुम्ही म्हणसाल तर तुम्ही तर हे सांगताय, पण ही शेती कशाची? तर बघा, आता मी तुम्हाला सांगतो ही शेती कशाची. आता काही काही भागात आहे ना, मला तुम्ही कमेंट करून सांगा त्या शेतीविषयी तुम्हाला तुमच्या भागात याला काय म्हणतात. आता आपल्या भागात तर याला आहे ना, काही भागामध्ये आहे ना, याला बबलीसुद्धा म्हणतात, बबली. आणि काही शेतकरीसुद्धा म्हणतील की बबली आता ही कुठून आणली बबली. हे बघा, आता बबली म्हणजे आहे ना, आता माझ्या भागामध्ये याला एरंड म्हणतात. हे बघा, आता याला एरंड म्हणतात. आणि मी स्वतः केलेली शेती, अनुभव माझा मी तुम्हाला शेअर करतो आहे. आणि शेतकऱ्यांबंधूंनो, आपण काय करायचं, पूर्ण व्हिडिओ बघायचा आणि पूर्ण व्हिडिओ बघून आहे ना, पूर्ण सविस्तर माहिती घ्यायची. आणि माहिती घेतल्यास नंतरच आपल्याला काय कमेंट करायची ती कमेंट करायची. आणि कसं असतं, कमेंट करते वेळेस ना थोडंसं विचार करून कमेंट करायची. कोणी असो आपण कमेंट करतो ही शेतकऱ्याला करतो आहे, लक्षात ठेवायची. कारण शेतकरी हा आपला सर्वांचाच एकमेकाचे भाऊ मानला जातात. आणि आधी जर व्हिडिओ बघितला ना पूर्ण, तर आपल्याला सविस्तर माहिती होऊन जाते की नेमकं व्हिडिओमध्ये काय आहे आणि आपल्याला डिटेल माहिती काय मिळते. आणि कसं असतं, आणि बरेचसे ना आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये बरेच असे वेगवेगळ्या भागाचा भाग म्हणजे वेगवेगळे भाषा असतात. आणि कोणत्या मालाला कोण्या याच्यामध्ये कोण्या भागामध्ये काय म्हणतात हे मात्र कोणी कोणाला माहीत नसते. पण ते काय होतं, आणि आता मी सांगितलं याचं काही भागात बबली म्हणतात आणि काही भागात एरंड म्हणतात. असं बरेचसे ठिकाणी काही काही अलग अलग नाव घेतात. आणि काय होईल आता, काही शेतकरी म्हणतील आता यांना कुठून बबली आणली आता ही. तर मित्र हो, असं काही नाही आहे, हे भागाभागाचा भाग असतो. आणि मी भागाचाच तुम्हाला सांगतो की काही भागामध्ये याला बबली म्हणतात.
तर हे बघा शेतकरी बंधूंनो, आपण आहे ना अर्धा एकरावर याची ना बांधावर लागवड केलेली आहे ह्या एरंडीची. आणि अर्धा एकरावर बांधावर लागवड केली तर त्याच्यामध्ये ना आपल्याला जवळपास 400 ते 500 याची झाडे लागलेली आहे. हे बघा, आता तुम्हाला आहे ना बाहेरून दिसेल. हे बघा, आता हे प्रत्यक्ष म्हणजे बाहेरून बाहेरून लावलेली आहे. आणि आपण जवळपास 20 गुंठ्या क्षेत्रावर जर लागवड केली तर जवळपास आपल्या याच्यामध्ये 5 गुंठे एक्स्ट्रा क्षेत्र निघतं आहे. आणि 5 गुंठेच्या एक्स्ट्रा क्षेत्रामध्ये आपल्याला जवळपास याच्यामध्ये ना आपल्याला 3 ते 3.5 क्विंटल माल होईल. आणि याची बाजारभाव असतात 6,000 रुपयेपर्यंत. आणि सरासरी 3 क्विंटलभर झालं ना तरी आपल्याला 18,000 रुपये फक्त बांधावर होऊन जातात एक 5 गुंठ्याच्या हिशोबानं. आणि 1 एकर जर क्षेत्र केलं ना तर आपल्याला एक्स्ट्रा 10 गुंठ्याचं क्षेत्र शिल्लक निघतं आहे. आणि काय असतं याला आहे ना कुठलंही फवारण्या लागत नाही, कुठलंही खतं लागत नाही. आणि जवळपास एका झाडाला आहे ना 30 ते 40 अशी घसं लागतात. हे बघा आता 30 ते 40. आणि एक झाड जवळपास आपल्याला कमसे कम 3 ते 3.5 किलो माल देते. आणि याचा कुठलाही आपल्या मालावर प्रभाव होत नाही आणि याची कुठलीही सावलीनं आपला माल कमी होत नाही. काय होतं, ही बाजूला असते बांधाऱ्यावर आणि बांधावर असलं ना तर ते सहज आपल्या मधातमध्ये काही येत नाही. त्यासाठी तुम्ही जर चॅनलवर जर असलं ना तर नवीन असेल तर आपल्याला सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि मित्र, याचं बियाणं जर तुम्हाला लागत असेल ना तर याचं बियाणं बाजारामध्ये पण उपलब्ध असते, पण ते असतं व्हेरायटीचं. आणि जी आपण ही जी जात निवडली ना ही जात ही आपली गावरानची, हिला कमसे कम 40 ते 50 घसं लागतात. आणि जी आपण व्हेरायटीची असते ना तिला आहे ना जास्तीत जास्त 4 ते 5 लागतात आणि बाजारभाव कमी असतात याच्या तुलने म्हणजे थोडे कमी. आणि मित्र, तुमच्या भागात याला काय म्हणतात मला तुम्ही कमेंट करून सांगा आणि पूर्ण व्हिडिओ करून कमेंट करा. आणि कसं असतं ते मला ज्याच्या भागातलं माहिती पूर्ण काही माहीत नाही आहे, तर माझ्याकडे जे बोलते ते सांगतो. माझ्याकडे एरंडी म्हणतात आणि काही ठिकाणी याला बबली म्हणतात. तर आपण ही बबलीची आणि एरंडी शेती अशा प्रकारे करता येते. धन्यवाद.